वार्षिक स्नेहसंमेलन 2025-26 या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले अकोले विधानसभा कार्यसम्राट आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, त्याचबरोबर अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, तुम्हाला मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की ऋतूचा आपला dance आहे गॅदरिंग शाळेत त्याच्या, तर त्याचीच ही तयारी आहे. तर इथूनच व्हिडिओला स्टार्ट केले आणि मी वेणी घातलेली आहे, सागर वेणी. मला येत नाही घालता, म्हणजे माझ्या केसांची आणि कोणाच्याच केसांची येत नाही मला घालता. मी आपल्या शेजारी ईश्वरी ती राहती ना, तिच्याकडूनच घालून घेतली आहे. आणि केस आज धुतले होते सकाळी, तर जरा थोडेसे ओले होते, पण तरी पण तिला म्हटलं जाऊ दे चल, सुकतील नंतर. तर मग पहिली वेणी घालून घेतली मी. आणि मग नंतर आता ऋतूला आवरायचं म्हणून मग त्याला म्हटलं चल की आपण तयार होऊयात. दुपारी त्यांची झोप वगैरे झाली, दोघं पण बहीण भाऊ, त्यांना चांगलं झोपवलं होतं, कारण मग कार्यक्रमात परत नको त्यांना असं कंटाळा वगैरे यायला म्हणून झोप वगैरे. आणि पूर्ण व्हिडिओ पहा, मुलांचे खरं छान छान dance झाले. लाईव्ह घेतला होता मी, पण ते ना मला एवढं लाईव्हचं अजून आयडिया नाही कसं काय करायचं वगैरे. तर ते एकदा पाहायला पाहिजे मला, कारण अजूनपर्यंत मी एकदा पण लाईव्ह नव्हते आले. ती प्रोसिजर काय मला एवढं ते सुचलंच नाही, तर जसं जमलं तसं मी केलं. आणि ते पण प्रायव्हेट पब्लिक काय करायला लागतं त्याची मला आयडियाच नव्हती. मला वाटलं लाईव्ह घेतलं की डायरेक्ट जात असं असं. तर मग ते दुसऱ्या दिवशी मी पाहिलं तर प्रायव्हेटच होतं असं. तर असो, हळूहळू शिकल ते पण. तर बघा, आता ऋतू होणार आहे आज कृष्ण. तर गौतमी पाटीलचं गाणं आहे ना, कृष्ण मुरारी माझी छेड काढतो, तर ते गाणं आहे त्याचं. तर त्याला खाली ते धोतर सोळं काय म्हणतात ते घातलेलं आहे मी, त्याला शाळेतूनच भेटतात ते काय कपडे वगैरे आहे, पण वरती काहीच नव्हतं ना. तर मॅडम म्हटल्या काहीतरी म्हणजे गाणी ते गाण्याचा नंबर येस तोपर्यंत काहीतरी घाला. तर मग मी स्वेटर घातलं होतं, कारण संध्याकाळची हवा चांगलीच लागते म्हणून, आणि नको त्याला गार वाजायला. तर मग मीच घरी त्याला टीका वगैरे लावून मस्त तयार केलं होतं. आणि आतमध्ये माळ पण घातलेली बघा, म्हणजे कृष्णाला छान वाटेल असं. आणि मुकुट वगैरे कानातलं ते देणार आहेत मॅडम नंतर शाळेत गेल्यावरती, सगळे ड्रेपरी आहे त्यांच्याकडं. आणि हे कृष्णाची आता मला चांगली सवय झालेली, कारण काही फोटोशूट वगैरे मी लहानपणी केलेले आहे ऋतूचं, साईचं, कृष्णाचं मस्त मस्त. त्यामुळं मग मी त्याला घरी मस्त गंध वगैरे लावला आणि त्याला सांगत होते की अशी बासुरी वगैरे धरायची, आणि शाळेत देणारच होते त्यांना. तर पण आपलं कसं असतो, असं तसं कर. आणि सईची लुडबुड चालली होती. तर चला आता मी पण आवरून घेते.
तर हाय, पहा मी रेडी झाले. हा सई पण, सईने मागाशी दादा बरोबरच सईने फ्रॉक वगैरे घातली आहे. बघा दादा हे तिथं गेल्यावर काढणार आहे. आणि आता सईला शूज घालते. घेर बॅग बॅग वगैरे घेतली आहे सईला. परत तिथं काही वाटलं बॉटल बिटल, ऋतूची परत कपडे शाळेत भेटणार आहे तशी कपडे. बॅग
शाळेत देणार आहे अजून.
तर पहा मी आपली अशी सिंपल कुर्ती घातली चिकन मधली,
चिकन
चिकनकारी त्याचं नाव असते त्याच्यावरती. आणि असे कानातले घातले. आणि बघा सागर घातली, कशी वाटते सांगा नक्की. आणि अशी सिम्पलच तयार झाली. आणि आता चला जातो सईसाठी स्वेटर वगैरे सगळं घेतले, कॅप, रुमाल, बॉटल. कसे लहान मुलं असलं हे सगळं लागतंच आपल्याजवळ. हा हिला एक तर सारखं पाणी पाणी. तर चला आता लवकर यांना जेवायला घालायला सांगितले ना मॅडम, म्हटल्या लवकर या म्हणजे पोरांना तुम्ही जेवू वगैरे घालशाल.
रुद्राचा कोणता dance आहे?
कृष्णाचा आहे.
अरे वा. आणि हिचा सईचा?
सईचे सगळे dance सईचे.
हे रुदू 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 मागन तू तिथं दिसला पाहिजे.
हा या बा नंतर.
ना गावात जरा काम आहे थोडस.
हा अहो, आता मी याच्यामुळे लवकर चालले.
तिचे पदका नाही बांधले ग.
ती नाही बांधून देत म्हटलं मरून जाऊ. चल सई.
आणि आलो आम्ही इथं.
आरफा दादा तर
आता बघा नवीन फरशी ते ब्लॉक का काय असतात ते खाली बसवलेले आहेत. आणि हा आपला प्रवेशद्वार, welcome. आणि लगेच आपल्या गल्लीतली मुलं ज्यांनी पाहिलं ते लगेच आले मला पाहिल्यावरती. आणि छान अशा कुंड्या वगैरे ठेवले. आणि हे खाली व्यवस्थित ते बसवल्यामुळे छान वाटतं ते ब्लॉक वगैरे आहे काय ते स्टाईल छान वाटते आता.
छान केलं आज ना. चल सई, सई चल, हात धर.
पहिले कसं माती होती ना, तसं पण तुम्ही बऱ्याच वेळा शाळा बघितलेली आहे, पण आज जरा शाळेचा लुक वेगळाच आहे.
येऊ का?
हा छोट्या मला म्हणतो स्वागत आहे स्वागत आहे.
Thank you, thank you,
तर अजून कोणी आलेलं नव्हतं, फक्त जे आता पहिली दुसरी आणि सिनियर ज्युनियर KGची जी मुलं आहेत ना, छोटी छोटी आहेत ना, त्यांना म्हणजे मॅडमनी फोन केलता की तुम्ही लवकर घेऊन या. आणि जेवण आहे तिथं, पडदे बघा माग बांधलेले आहेत ना, तिथं जेवण पण आहे. तर मग म्हटले मुलांना तुम्ही अगोदर जेवायला घाला असं, त्यामुळे मी लवकर आले. आणि ही आपल्या गल्लीतली माही, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये हिला पाहिलंच असेल माझ्या इथून मागचे जे रोज पाहते त्यांनी ओळखलं असेल हिला. तर आज तिची लावणी आहे, तर फुल लावणीचा गेटअप केला होता तिने, एकदम सुंदर. पहा पायापासून मेहंदी, परत ते पायातली घुंगर वगैरे एकदम म्हणजे खूप छान मस्त. आणि इकडं जेवण चाललेलं आहे, तुला मग मी जेवायला बसवलं. आणि ही आपल्या गल्लीतली मुलं, तर त्यांना म्हटलं तुम्ही पहिलं जेवण करा, मी सईला घेऊनच होते. आणि बऱ्यापैकी आता सगळे म्हणजे मुलांनाच पहिलं बसवलं होतं, कारण नंतर आता प्रोग्राम चालू होता. आणि मी थोडंसंच खायला सईला भरवलं जरा असं. आणि पहा हे टेज,
मस्त. आणि आम्ही खालीच बसलो होतो. दरवर्षी मी खालीच बसते, म्हणजे खाली कसं जरा बरं वाटतं ना, का वरती तिथं खुर्च्या आहेत पण खुर्च्यांवरती एवढं कम्फर्टेबल नाही वाटत, एवढा वेळ बसायचं. खाली आपलं मांडी घाला, पाय पसरा, कसं पण मस्तपैकी dance पण करता येतो आणि एन्जॉय पण करता येतं मस्त. आणि सईला पण छान dance करता येतो खाली. ती गेल्या वर्षी पण छान dance करत होती. पुढं लागलं की गाणं हिच्या अंगात येतच. तर गडबड गडबड चालू आहे अजून. ते काय अध्यक्ष वगैरे येऊन आणि आमदार येणार होते अकोले त्या साईडचे कोणते तरी एक आमदार आहे, मला एवढं काही माहित नाही, ते तुम्हाला पुढं समजेलच. आणि इकडे बघा रुदू अजून फिरतोच आहे. बरं झालं मी त्याला स्वेटर घालून आणलं होतं. दोन गाणी आहेत रुदूची, तुम्हाला मी दाखवल पुढं कोणती कोणती गाणी आहेत ती. आणि लाइटिंग वगैरे एकदम मस्त वाटत होतं छान.
बरोबर आमचे सहकारी मित्र महेश तबाजी लामखडे.
आणि इकडे बघा मी आणि मुलं येत होती जशी जशी सगळी दीदी दीदी करत. आणि हे आमदार आहेत, ते आता आलेले आहेत आणि यांची भरपूर भाषणं वगैरे काय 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 चालू होतं भरपूर वेळ. आणि एवढं आहे की सईला कसं तरी मी नादून नादून, आणि ते आले ना तर सगळी मुलं लगेच उठले लगेच फोटो काढायला. आणि मी आता रुदू नव्हता, तो आतमध्ये गेलता, नाही तर तो त्याला म्हटले असते की जा. आणि आपल्या चिकू दादाला त्यांना म्हणत होती की अरे जावा जावा तुम्ही फोटो काढा फोटो काढा, पण मुलं कायची जातच नव्हती ती बाकीची बघा. त्यांना म्हणते जा जा, पण ते कोणीच गेलं नाही. आणि आमदार लहामटे असं यांचं काहीतरी नाव होतं आणि मला काही एवढं राजकारण वगैरे कळत नाही. <laughs> ते आहेत आमदार आहे म्हणून मी पहिल्यांदाच त्यांना पाहिलं. आणि आता मग स्टेजवरती गेल्यावरती त्यांचं दीपज्योत वगैरे काय, परत नारळ वगैरे फोडून ते चाललं होतं. आता कुठं पण कार्यक्रमाला गेलो का आपलं हे चालूच असतं, पहिली ही सुरुवात, परत मग त्यांचं स्वागत वगैरे भरपूर गोष्टी होत्या. आणि मग ना मी खाली बसले होते तर एक आहेत ताई, तर त्या मला म्हटले की तुम्हाला हेअरस्टाईल येते का?
या वर्गखोलीमध्ये ग्रामपंचायत बोटा
मला तर तुम्हाला माहिती काहीही येत नाही हेअरस्टाईल मधलं, पण त्या म्हटल्या की माझ्या मुलीची थोडीफार तरी घाला.
यांच्या मार्फत खऱ्या अर्थानं 65 इंची एक स्मार्ट टीव्ही अगदी कालच या ठिकाणी सुपूर्द झालेला आहे.
तर मग म्हटलं चला, म्हटलं मला हे फक्त असं नॉर्मल येते, म्हटलं पुढून फक्त नॉर्मल.
याचं देखील उद्घाटन या ठिकाणी होणार आहे, लोकार्पण सोहळा या ठिकाणी होणार आहे.
तर मग त्या म्हटल्या जेवढं येते तेवढं करूयात. तर मग पुढं ते चाललं होतं आणि इकडं आमचं चाललं हेअरस्टाईल.
अगदी याही पूर्वी गेल्या वर्षी
<laughs> तर त्यांना म्हटलं असं थोडंसं येतंय, तर म्हटलं हो.
आदरणीय खासदार विखे पाटील यांच्याकडून देखील एक 65 इंची स्मार्ट टीव्ही या ठिकाणी भेटला होता.
तर मग ती काहीतरी तिसरीला का काही आहे रुदू. आणि ते अंगणवाडीला मी रुदूला म्हणजे घेऊन जात होते ना अंगणवाडीत, तेव्हा अशीच ओळख झाली होती.
त्यासाठी खऱ्या अर्थाने यशवंतजी शेळके यांनी खऱ्या अर्थानं प्रयत्न केले होते, त्यांना देखील धन्यवाद देईल.
तेव्हा ही पण येत होती, 2-3 वर्षांनी आहे रुदूपेक्षा मोठी, पण 1 वर्ष सोबत होती रुदूला. मी 2.5 वर्षाचा होतो तेव्हाच अंगणवाडीत नेत होते ना, तर तेव्हाच अशी ओळख झाली होती.
या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागे असलेल्या वर्गखोलीमध्ये
आणि छान झाला हिचा पण dance, मस्त ऍक्टिव्ह ही पण चांगली मुलगी.
आणि मग आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
स्टेजच्या
आणि खूप म्हणजे खूप छान छान मस्त मस्त गाणी झाली. आणि ना मला काय होत होतं माहिती की एवढं व्हिडिओ काढायला जमत नव्हतं, म्हणजे आता गर्दी पण होती आणि सईचं पण मध्ये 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 काही ना काही चालूच होतं. त्यामुळं जेवढं जमलं तेवढं लाईव्ह तुम्हाला खरं भरपूर घ्यायचा होता, पण तो पण मला काही एवढा घेता आला नाही, कारण कंटिन्यू असा मोबाईल पुढे धरून नाही जमत. आणि ही गणेश वंदना, कोणता पण आपला काही पण कार्यक्रम असो त्याची सुरुवात ही गणेश वंदनानेच होते. आणि खूप छान. आणि ही मध्ये जी सेंटरला मुलगी ना आपल्याच गल्लीतली, आणि सगळे म्हणजे प्रत्येक गाण्यात कोणी ना कोणी आपल्या इथलं होतं, सगळेच ओळखीचे. तर खूप छान असं म्हणजे मस्त dance झाला हा. आणि गणपती बाप्पांना हे करून सुरुवात केली कार्यक्रमाची छान. नारळ वगैरे तर फोडलाच होता. तर नऊवारी साडी, त्यांचा कॉस्ट्युम वगैरे खूप म्हणजे खूप मस्त होतं. आता तरी अशी पद्धत आहे की मुलांना सगळे कॉस्ट्युम वगैरे रेंटने भेटतात, पण जेव्हा आम्ही शाळेत जायचो ना तर आमची खूप गडबड असायची, हे घ्या ते घ्या, हे घ्या ते घ्या. तुम्हाला पण तुमच्या वेळी पण असं असेल नक्की मला सांगा, कारण आत्ता आत्ता म्हणजे आता ह्या 4-5 वर्षात किंवा आता म्हणजे थोडंसं लोक आता रेंटनी वगैरे तर त्यानुसार मग शाळेत पण हे व्हायला लागलं. नाही तर पहिलं जे ते आपलं कोणत्या पण साडीचा कोणी पण कलर घाला असं, पण आता सगळं कसं सेम सेम आणि पाहायला पण छान वाटतं आणि मुलांना पण तेवढं एक एन्जॉय आणि थोडंसं वेगळं असं मस्त. आणि खूप छान छान dance झाले. आणि सई पण एकदम छान एन्जॉय करत होती बरं का, एवढी dance करत होती आणि एवढ्या उड्या मारत होती ती, आजूबाजूचे लोक सगळे आणि तरी पण जागा नव्हती एवढी म्हणजे मध्ये तिला असं खाली एवढं dance वगैरे करायला. आणि गर्दी तर खूप होती, सगळे पार जाम झालं होतं, सगळं भरलेलं होतं, त्याच्या अख्खच सगळं भरलेलं होतं. आणि सईला आहे ना थोडीशी जागा होती, पण तरी पण ती त्या जागेमध्ये dance करत होती, जरा पडत होती खाली, कारण ना गेल्या वेळी जरा जास्त जागा होती, ह्यावेळी कशी जरा जास्त लोक आलते का काय माहिती. आणि थोडीशी जागा दिसली का लगेच मागून पुढून कोणी ना कोणी येऊन बसायचं मध्ये, नाही तर जागा भरपूर होती. पण त्याच्यातच ती कसं बघा ना, तसं पुढं स्टेप होतात ना तसं सेम तसं करायला बघत होती. आणि सगळे आजूबाजूचे जे आहेत ना, आजी मावशी कोण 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 गल्लीतल्या होत्या काही, तर त्या म्हणायच्या अरे पोर बघ कशी dance करती, पोर किती छान dance करती. तर मग म्हटलं हो, आणि सेम पार जसं पुढचं. आणि तिला ना जास्त असं कॅमेराचं वगैरे असं वाटतं की नाही आईने माझं लई शूट नाही घेतलं पाहिजे ना असं. आणि हे दुसरं गाणं आहे पहिलीचं, बतले जी मुलं होती ना तर त्यांचं गाणं होतं हे. आणि गाणी पण एकदम छान छान होते. आता काही मला दाखवता येत नाही, तुम्हाला कॉपीराईट लागेल म्हणून, पण खूप मस्त गाणं झालं. आणि सई पण मस्त dance करत होती, मध्ये मध्ये माझ्यापाशी येऊन बसत होती, म्हणायची की चल घरी चल घरी, पण थोडंसं असंच नादावलं जराशी तिला.
आपल्या लाडक्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जतार सर यांच्याकडून 501 रुपये या सर्व कार्यक्रमासाठी मिळाले.
आणि बघा किती गर्दी आहे.
आणि गर्दीशिवाय मजा नाही.
आपली शाळा व्यवस्थापन समिती व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार.
आणि ऋतूचे बाबा पण नंतर आले होते, मग त्यांनीच ऋतूला पाहिलं तिकडे कॉस्ट्युम वगैरे, कारण सई काय मला सोडत नव्हती.
या सुंदरशा गीतासाठी स्वप्नील शिंदे यांच्याकडून देखील 100 रुपयाची देणगी आली आहे.
बरं झालं ते लवकर आले.
त्याचबरोबर प्रदीप नरवडे यांच्याकडून देखील 100 रुपयाची देणगी आली आहे.
आणि ना ही मध्ये ही लावणी ना खरं खूप छान होती. आणि मध्ये जी मुलगी ग्रीन याच्यावाली आहे ना, तुम्ही आताच पाहिलं साडीवाली माही आपल्या गल्लीतली, खूप छान लावणी, म्हणजे मस्त dance झाला बरं का यांचा. एकदम जुनी कोणती तरी लावणी होती, दोन होत्या, एक नवीन एक जुनी, पण मस्त dance झाला मुलींचा. आणि हे गाणं आहे ऋतूचं, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढतो. तर पहा कान्हा बनलाय आज ऋतू मस्त. इथं कोपऱ्यात पहा दिसते तुम्हाला, येलो कलरचं सोळं घातले आणि एकदम छान मस्त. त्यांना काय फक्त हीच म्हणजे एक तेवढंच एक होतं कानाचं, काय फक्त बासरी वाजवायचं हेच काम होतं. थोडे थोडे होते काय स्टेप. आणि इकडे बघा ही आपली सई एवढी dance करत होती, दादाचा dance, दादाचं गाणं, दादाचं गाणं, फुल ऑन मस्ती चालली होती तिची.
आणि हा एक dance आहे ना, त्यांनी ते भक्त प्रल्हाद ते नाही का आपलं नरसिंहाचा अवतार, त्याचं दृश्य दाखवलेलं मस्त. आणि हे पाहून आहे ना सई एवढी घाबरली, तिला म्हटलं मोबाईल पाहिला ना की हे लोक आपल्याला मारायला येतात, तर तिने लगेच माझ्याकडे मोबाईल दिला. एवढा पाहत नाही पण ती माणसांमध्ये गेली की तिचं लाड चालू होतात असं. आणि याच्यानंतर आहे आपल्या ऋतूचं गाणं, तर खूप छान गुलाबी साडी आणि लाली लाली लाल नाही का ते, आणि म्हणजे अशी मिक्स मिक्स होती 2-3. हे पण गाणं छान झालं मस्त. पहिलीच्याच वर्गातली सगळी मुलं आहे, छान dance झाला हा पण त्याचा.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
आणि आम्हाला 11 का 11:15 वाजले होते बऱ्यापैकी. बघा आता गर्दी झाली, एक का दोन गाणी राहिली होती आणि भरपूर म्हणजे लोक गेली होती निघून, कारण थंड हवा वगैरे लागत होती. आणि आम्हाला पाहायचं होतं पण सई जरा झोपेवरती आली होती. मग हे म्हटलं की चला आता 11:15 वाजले, ते 11:30 झाले ते पहा. म्हटलं चल एक तर उद्या शनिवार, उद्याला सकाळची शाळा, भाऊ उठला तर जायचं नाही तर मग राहिलंच शाळेत जायचं. तर चला आता आपण जाऊया घरी. हे आलेले आहेत, यांनी गाडी पार्क केलेली पुढं. तर बघा बऱ्यापैकी आता लोक निघायला लागले, तरी अजून भरपूर गर्दी आहे. गाड्या वगैरे बघा, तर निम्म्याच्या वर लोक निघून गेलेली आहेत, तरी पण एवढ्या गाड्या म्हणजे किती गर्दी असेल मग असे पहा. 11:30 वाजलेत आता, नाहीतर एरवी काय गावात कोणच नसतं ह्या टायमाला असं. आणि सईला झोप लागली होती म्हणून आम्ही लवकर आलो, नाहीतर ना मला असं काही प्रोग्राम वगैरे असलं ना छान वाटतं पाहायला वगैरे, पण आता तिच्यामुळे आम्ही लवकर निघलो. दोनच गाणी राहिली होती बरं का, पण मला पाहायचं होतं शेवटला काहीतरी महाभारताचं दाखवलं होतं देखावा त्यांनी, तर ते मला पाहायची खूप इच्छा होती, पण सईमुळे काय मला पाहायला भेटलं नाही. असंच नंतर रेकॉर्डिंग वगैरे ते दाखवतात तेव्हा म्हटलं नक्की पाहीन. आणि पण घरी आलो, सगळं मग आवरलं, अंथरूण वगैरे टाकलं बरं का, पण तेव्हा सई आणि ऋतू दोघं पण झोपले नाही, मग बसली मस्ती घालत असं. त्यांना म्हटलं बघा माझा सगळा मूड ऑफ झाला. <laughs> तर असं तर आता गल्लीत आलो, सगळी गल्ली सुनसान आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.